फुलंब्री तालुक्यात पावसाअभावी वाकोद पाणी प्रकल्प कोरडा पडला आहे. येथील विहिरींच्या पाण्याची पातळी रसातळाला पोहोचली आहे. तालुक्याच्या काही भागात पुरेसा पाऊस झालेला नाही. तालुक्यात बहुतांश भागात केवळ रिमझिम पाऊस पडला आहे, तर काही ठिकाणी हलक्या पावसाने हजेरी लावल्याने तालुक्याच्या बाबरा परिसरातील एकाही नदी किंवा नाल्यात अद्याप पाणी आलेले नाही. वाकोद प्रकल्पासह अन्य छोटी आणि मोठी तलाव पावसाळ्यातही कोरडेठाक पडले आहेत. तालुक्यातील बहुतांश भागातील शेतकरी चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत, तर फुलंब्री तालुक्यातील बाबरा, बोधेगाव, खामगाव, ममनाबाद, विरमगाव, लिहा जहांगीर, बाबुळगाव, चिंचोली नकीब, निधोना, वावना या भागाला मध्यम पावसाचा फटका बसला आहे. या ठिकाणी आकाशात दररोज ढग जमा होत असले तरीही पाऊस पडत नाही. तालुक्यात दमदार पाऊस नसल्याने पिकांची स्थिती चांगली नाही. रिमझिम पावसामुळे पिके जगली असली तरी उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होणार हे नक्की. कमी पावसामुळे आलेल्या पिकात मोठ्या प्रमाणात घास उगवले असून ते करण्यासाठी दुप्पट पैसे देऊनही शेतकऱ्यांना मजूर मिळत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी कुटुंबातील सर्व लहान मोठे सदस्य शेतीच्या कामात गुंतलेले आहेत. अशीच परिस्थिती राहिली तर पिकांचे सिंचन तर सोडाच, पिण्याच्या पाण्याचीही टंचाई निर्माण होईल. शेतकऱ्यांपासून सर्वसामान्यांपर्यंत सर्वांनाच पुरेशा पावसाची प्रतीक्षा आहे.